ते कष्ट विला जगासाठी, जनतेसाठी, जनहितासाठी तो कोणीच केला नसेल. आम्ही बघितलेलं आहे. आता काल बाबा सांगत होते, आम्ही रस्त्याने मिरवणुकीत होतो, रमेशगिरी बाबा म्हणे, बाबा हे हा इथं एक परिवार आहे, समोर राहतो आहे. त्यां आम्ही कधी कधी त्यांच्या विहिरीवर गेलो, परंतु त्यांच्या विहिरीचं पाणी अगदी खारं होतं आणि खारं परिवार होता. परंतु त्यांची जी आजी होती त्यांची सद्गुरू जनार्दन स्वामीवर अत्यंतिक नित्यांत श्रद्धा होती, एवढी श्रद्धा होती, त्यांनी काहीच केलं नाही. आता आपल्याला सगळं पाणी भरपूर आहे, भरभरून पाणी आहे, विहिरीला पाणी भरलेले आहे, पण खारं तोंडात सुद्धा घेता येत नाही. परंतु त्या मातेनं, त्या आजीबाईनं या इथून बाबाजींची इथून एक भरपूर असं कुडा भरून भस्म नेलं आणि विहिरीत ओतलं, विहिरीचं पाणी गोड झालेलं आहे. आजही जा, पाणी गोड आहे. बाबा स्वतः म्हणजे अरे बाबा, लाखो लोकांना ज्यांचं जीवन गोड केलं, ज्यांचं जीवन व्यसनमुक्त केलं, ज्यांच्या जीवनाला खरी दिशा दिली, अशी आमची आशा म्हणजे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आहे. आणि म्हणून प्रत्येकाची श्रद्धा बाबाजींचं. एकदा असं झालं की गोळवाडीला बाबाजी जिथं राहिले आणि त्या गंगू मावशीची इथं राहून बाबाजींनी थोडीशी तपश्चर्या थोडीशी सुरुवात केली आणि थांबल्यानंतर असे बाबाजी एका चिकटामध्ये एका उखाड्याजवळ असे बसलेले होते आणि काही दिवस त्या ठिकाणी विधीचं काही चिंतन केलं असेल. परंतु ज्यावेळेस बाबाजी तिथून अंदरसुलाकडं निघाले आणि अंदरसुलाकडे निघाल्यानंतर एकमेव म्हणजे एवढा त्याग करणं कोणाची शक्ती नाही, एवढं वैराग्य कोणामध्ये नाही, एवढं म्हणजे वास्तविक त्याचा आपण विचारही करू शकतो. सद्गुरू जनार्दन स्वामी जिथं थांबले तिथं काहीच कमी राहत नाही. बाबाजींनी सहज विहिरीत डोकलं आणि सांगितलं काही काळजी करू नका. बाबाजी परत आसनावर येऊन बसले तर पाहता तर विहीर भरलेली होती. यात कुठल्याही प्रकारचा अशी जिथं जिथं दृष्टी पडेल, जिथं जिथं बाबाजींचे चरण पडेल आणि जिथं जिथं बाबाजी आहे, जिथं जिथं बाबाजींची कुठे आहे, जिथं जिथं बाबाजींचा स्पर्श झालेला आहे, ते सगळ्यात मोठं तीर्थ भक्तांसाठी आहे, हे पण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून बाबाजी समाधिस्थ परी अवनीवरती गुप्तरूपी फिरसी, जो कोणी भाग्याशी त्याशी अनुग्रह देशी. बऱ्याच लोकांना समाधीवर आल्यानंतर उजवा कान निसता असा ठेवला तर आजही त्या समाधीतून आवाज येतो, यात कुठल्याही प्रकारचा संशय नाही. आता काल परवाची गोष्ट तुम्हाला सांगतो. आपल्याला वाटतं ही संत लोक जातात पण कधी जात नाही. तुमची गुरुवर खूप श्रद्धा आहे. आपला परिवार सगळ्यात मोठा परिवार आहे. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात जा, बाबाजींना मानणारे करोडो लोक आहेत.
बाबाजींवर श्रद्धा ठेवणारे करोडो लोक आहेत. आपण ज्याचं कुंकू लावलं, लक्षात घ्या बरं, आपण इथं कुंकू लावलेलं आहे गुरुमाऊलींचं, त्याचं खरंच मनापासून एकदा लग्न झालं की तिने तसं सगळं आयुष्य काढायचं असतं. तसं आपलं गुरुमाऊलीशी पूर्ण समर्पण झालेलं आहे. आपण डोकं कधीच बाजूला करायचं नसतं, लक्षात घ्या. बाजूला जायची प्रयत्न करू नका. बरेचसे लोक वाटतात बाबाजी गेले, बाबाजीच्या पाठीमाग काही नाही, लोक कडे काढतात, माळी काढतात आणि विशेष वाईट वाटतं. मग बाबांनो, जनार्दन स्वामी म्हणतात की जो पडेल माझ्या नेमात मी पडेल त्याच्या, म्हणून बाबाजीला कधीच विसरू नका. बाबाजी समाधीवर गुरुपौर्णिमा पुण्यतिथी सोमवार, सोमवारानी गुरुवार एकादशी प्रदोष, येऊ तुमच्या दर्शनास यावे का जनार्दना, येऊ तुमच्या हो. म्हणून काही झालं तरी आज जसं शेठ तुम्ही अनुष्ठान करून आले वाटतं आता ना, म्हणजे हे बघा, आज कुठं तो जालना जिल्हा, कुठं तो संभाजीनगर, इकडं जळगाव जिल्हा, महाराष्ट्र. आणि आता आमचे महाराज आले नाही, नाही तर तुम्हाला सांगतो अवधेशानंद महाराज आमचे आखाड्याचे गादी आहे त्यांच्याकडं, परंतु सर्व संत समाजान ओम नमो नारायण करतो एकमेकाला पाहिल्यानंतर, परंतु आपला परिवार दिसला की ते हरिगिरीजी महाराज आणि एवढ्या मोठे अवधेशानंद महाराज आपल्या परिवाराला पाहिले काय उठून उभा राहतात आणि जय जनार्दन म्हणतात. पूर्ण भारतात जयंती होत असते. म्हणून अशा या पवित्र पावन समाधीवरती प्रत्येकानं नतमस्तक व्हायचं आहे. एकनिष्ठ भाव माझा सद्गुरु चरणापाशी, त्यात सर्व तीर्थ आले गंगा जमुना काशी, असे हे तीर्थ आपल्या भक्तासाठी म्हणजे समाधीस्थान आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्यासाठी आज पर्वणी आहे. फार मोठा दिवस भक्तांसाठी आहे, कारण वर्षभर जे ज्ञान देतात, ज्ञानाचं दान करतात, आज त्या ज्ञानाच्या दानाची खऱ्या अर्थानं पूर्तता करण्यासाठी एक शिष्य गुरुमाऊलींच्या चरणापाशी आलेला असतो आणि त्या दिवशी काहीतरी दक्षिणा द्यायची असते, देऊन गेलंच पाहिजे आज, असा हा नियम असतो. कोणी वस्त्रदान करतं, कोणी आपल्या अनेक प्रकारचं अन्नदान करतं, दानाचे प्रकार आहेत. आणि कोणीतरी आज गुरुमाऊलीला देण्याचा अधिकार आजचा असतो, वर्षभर ते आपल्याला देत असतात. आज आपण त्यांना द्यायचं असतं, काहीतरी दिल्याशिवाय जायचं नसतं. म्हणजे नाहीतरी नाही दिलं तर कमीत कमी एखाद्याने तंबाखू सोडावा, एखाद्याने बिडी सोडावा, ही सुद्धा फार मोठी दक्षिणा गुरुसाठी आहे. म्हणजे व्यसनाधीन जे जीवन आहे आणि गुरुला, आपल्या गुरुला तेच वाटतं की आज यांनी व्यसन सोडलं, ते सुद्धा दान होऊ शकतं. आणि म्हणून अशा या पवित्र पावन पर्वणीवरती सर्व भक्त परिवाराला असंच सर्वांनी एकामेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, सर्वांनी एकमेकांनी सहाय्य करून हा कार्याचा ध्वज पताका प्रत्येकाच्या खांद्यावर घेऊन अखंड भारतामध्ये सद्गुरूंचं कार्य करावं, एवढीच सर्वांना विनंती. सर्वांनी या ठिकाणी सर्व संतांनी या ठिकाणी येणं केलं. असंच दर पौर्णिमेला, दर प्र-, आपल्या या ठिकाणी, अ, पुण्यतिथीला आपण न सांगता आदल्या दिवशी सर्व संतांनी आलं पाहिजे, मुक्कामी राहिलं पाहिजे. आपल्या गुरुस्थानावर एक मुक्काम होतो, एक लक्षात घे, एक मुक्काम होतो. आणि दुपारच्या सुद्धा पूजाला सर्व संतांनी थांबलं पाहिजे. आज कोणी जाऊ नका, कारण दुपारची पूजा फार महत्त्वाची आहे. या ठिकाणी आपले अध्यक्ष संस्थेचे होळकर सर आपल्याला मार्गदर्शन करतील. जय जनार्दन. सद्गुरू.